लग्नाची बेडी या मालिकेच्या बारा ऑगस्टच्या भागात आपण पाहणार आहोत. काही पोलीस आणि सिंधू आणि पिंकी सी आय डी बनून घरी येतात आणि सगळ्यांना झडती घ्यायला सांगतात. तेव्हा सिंधू शकू आत्याला विचारते, इथे लहान मुलांना पळवून येणारी टोळी राहते असा संशय आहे. तर शकू आत्या घाबरून सर्व सांगत म्हणते, त्यापेक्षा तुम्ही मधू रत्नपारखीकडे जाऊन तपास करा. त्या बाईने बाहेरचे काय, तिच्या जवळच्या माणसांना पण सोडलं नाही. तिने तिच्या जावेच्या मुलाला किडनॅप केलं आणि तो अंकुर जिवंत पण आहे अजून. तुम्ही त्याचा तपास घ्या. अंकुर जिवंत आहे असं ऐकून सिंधू खूपच खुश होते. आता सिंधू अंकुरला कसं सोडवून आणणार हे पाहणे फार रंजक असणार आहे. पुढील भागाचे प्रोमो सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.